नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी सुनंदा. कसे आहेत? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व काही आता मी तुम्हाला दाखवणार आहे कन्याकुमारीचं सर्व काही परिसर, समुद्र, मंदिर, सर्व काही तुम्हाला मी आता दाखवणार आहे. लाटा बघा समुद्राच्या. चला चला. आम्ही बाजार फिरतोय कन्याकुमारीच्या. कन्याकुमारीला झेत आम्ही अजून कन्याकुमारीला आहोत. हे बघा, सर्व काय बाजार फिरतोय आम्ही इथं. खूप छान छान वस्तू भेटतात इथं. हे बघा, हे बघा, तुम्हाला हे बघा, खूप छान छान सगळ्या वस्तू इतक्या भारी भारी भेटतात इथं. सर्व काय खूप छान मस्त भेटतं. बाजार फिरतोय आम्ही इथं. अजून कन्याकुमारीला आहोत. सकाळी रामेश्वरला जाणार आहेत. निघा. वाव, आता वा. वाव, हे बघा इकडं, हे बघा, खूप छान. हे बघा साड्या पण खूप छान छान साड्या पण.
चलना है कि नहीं चलना है?
खूप मस्त मस्त वस्तू भेटतात इथं सर्व काही. हे बघा, इथं साड्या, कॉटनच्या साड्या खूप भारी भेटतात. हे लहान मुलांचे खेळ हा मेरा. हे बघा, इथं पण हे साड्यांचे दुकान, कॉटनच्या साड्या, खूप छान छान कॉटनच्या साड्या. हा चपला आपण कुठे काढतात? आई कोणता मंदिर मध्ये राहतो आता आपण?
काय माहिती मी.
मंदिराचं नाव काय काय माहिती? मग काय नाही काय नाही. चला अक्का मीरा, चला पुढे. मंदिरात डायरेक्ट इकडे आलो आम्ही समुद्र बघायला. रात्रीचे दहा वाजलेले, रात्रीचा वेळ आहे. बघताय का तुम्ही समुद्र? कन्याकुमारीचा मोठा समुद्र आहे. इथूनच सूर्य नारायण भगवान निघतात. सकाळी तुम्हाला सर्व काही नजारा दाखवणार आहे मी. बापरे, ही बाग कितला भारी देखा तू. हा ना माय आई हो माय, कितला लाटा मारत हा माय. काय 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 वा. मंदिरात गेलो होतो, दहा वाजलेले. मंदिरात ना आता डायरेक्ट इकडे समुद्र समुद्र बघायला आलेलो आहे आम्ही. इथं रात्रीचा वेळ आहे तरी बघा भराभर लाटा येत आहे समुद्रामधनं. सकाळी येऊ आम्ही इथं जहाजमध्ये बसायला, आता फक्त बघायला आलेलो आहे. म्हणजे बघा समुद्र, रात्रीचा वेळ आहे, लाटा बघा समुद्राच्या.
किती लाट आहेत बघा.
आणि भव्यो तो नाना.
आता टोन करा ना हो. ओ वहिनी, वर खाना.
व्हिडिओ ना.
व्हिडिओ चालू आहे का बेबी?
हा.
पाय दुखायला लागले हा. चला चला चला. हे लोक किती रिस्क लेतात बघ. रात्री समुद्र बघून आलो, रूमवर झोपलो, रात्री आराम केला. सकाळी पहाटे चार वाजता उठून आंघोळ वगैरे करून आता टेरेसवर आलेलो आहे आम्ही. जिथून सूर्यनारायण भगवान निघतो ना तिथं ते बघण्यासाठी आम्ही टेरेसवर आलेलो आहे. समुद्रावर काही गेलो नाही बघण्यासाठी. टेरेस इथून जवळच आहे, जवळच आम्ही रूम घेतलेला आहे. तर तिथूनच आम्ही सूर्य कुठून निघणार आहे ते तुम्हाला आता मी इथून दाखवणार आहे टेरेसवरूनच. नंतर मग आम्ही समुद्रामध्ये जहाजमध्ये बसण्यासाठी आणि तिथं ते कोणते कोणते मंदिर आहेत ते बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर चला बघू आपण. आता इथं बसलेलो आहे आम्ही सूर्यनारायण भगवानची वाट बघत. जसं ते निघाले का तसंच मी तुम्हाला दाखवणार आहे. लाईव्ह घेणार होती पण मला आहे ना लाईव्ह म्हटलं एवढ्या लांबून लाईव्ह आता कोण येतं नाही येतं म्हणून मी लाईव्ह काही घेतलेलं नाही. पण मी तुम्हाला आता असं शूटिंगद्वारे दाखवते, व्हिडिओद्वारे शूट करून मी तुम्हाला दाखवते. सर्वजण आम्ही इथं सूर्यनारायण भगवानची वाट बघत बसलेलो आहे. पूर्ण आम्ही आता इथं टेरेसवर पूर्ण लोक आलेलो आहोत. पन्नास लोक सगळे, कोण इकडे कोण तिकडे कोण तिकडे, सर्वजण आम्ही इथं आलेलो आहोत. तर तुम्हाला आता मी दाखवण्याचा प्रयत्न करते, हे तुम्ही बघा व्हिडिओ. चला पाच वाजेचे वाट बघत बसलेलो आहे. आत्ता सूर्यनारायण भगवान कुठून निघताय बघा, पूर्ण समुद्रमधून निघताय. हे दिसतंय का तुम्हाला? हे लाल लाल बघा, थोडे थोडे करता आता बघा चेंडू सारखं निघतंय हे बघा. आणि वरती किरणे बघा, किती मोठे मोठे किरणे आणि किती उजेड, पूर्ण लाल चेंडू सारखा सूर्य भगवान इथून निघ निघताय बघा तुम्ही. आता निघता निघता कसा मोठा होत चालले सूर्यनारायण भगवान हे बघा. आणि किरण कसं सगळीकडे किरण खूप छान पसरलेलं आहे बघा तुम्ही. तुम्ही जाणार तेव्हा जाणार, पण आता व्हिडिओद्वारे बघून घ्या, दर्शन घेऊन घ्या, नमस्कार करून घ्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघून घ्या वरती किरणे इत इतकं म्हणजे इतकं जवळून तर इतकं लाल दिसतं ना. आता तुम्हाला मोबाईलमध्ये असं दिसतंय, पण जवळून जर पाहिलं ना इतकं भारी दिसतं ना, असं वाटतं की चेंडू आपणच पकडून घ्यायचा असं वाटतं. खूप छान मस्त नजारा. बघा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. खूप छान नजारा आहे. सूर्यनारायण भगवान इथूनच निघतात. खूप मोठा समुद्र आहे, समुद्रामधूनच शेवटच्या किनाऱ्यावरून सूर्यनारायण भगवान निघतात. बघा आता थोडे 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 वरती आलेले आहेत आणि आता सूर्यनारायण भगवान पूर्णपणे निघून गेलेले आहेत, वरती आलेत. हे बघा खूप छान मस्त निघाले. सूर्यनारायण भगवानांचं दर्शन घेऊन घ्या, नमस्कार करून घ्या. ब बघा वरती किरणे, जसं जसं सूर्यनारायण वरती येत आहे तसं तसं किरणे पण सगळीकडे पसरत आहे. आता पूर्णपणे निघून गेले. आता आम्हाला जायचं आहे समुद्रामध्ये. ते मंदिर कुठं कुठं आहेत ना ते बघायला, समुद्रामध्ये आहेत ते मंदिर, ते बघायला जातोय आम्ही. पूर्णमध्येच आहे ते समुद्रामध्ये. बघा पूर्ण निघून गेले सूर्यनारायण भगवान. घ्या पटापट दर्शन. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप.